तर मंडळी नमस्कार. तर मी आपल्या सगळ्यांचा लाडका विष्णू, त्यात तर काय विषयच नाही.
चालू आहे.
आणि अजून ही पितर पोर आपले तयार झाले, ही पितर गँग आहे आपली सगळी. आणि मेन म्हणजे कसा आहे विषय, आपल्या भाऊचा बर्थडे हा सागर भाऊ आणि
Happy birthday Sagar.
Thank you, thank you, thank you.
ही पितर गँगचा अध्यक्ष आहेत आपले म्हटलं तर चालेल. आणि
CO.
हा घ्यायचा का विष्णू?
आणि
हा घ्यायचा का?
आणि ही पितर गँगचा अध्यक्ष आहे.
हा, तर कसं झाला विषय सांगू तुम्हाला, भाऊचा बर्थडे आणि भाऊच केक सिलेक्शन करतोय.
सिलेक्शन सांग रे, नाव सांग, नाव सांग रे,
ठीक आहे. हा फालुदा, फालुदा, फालुदा.
नाव सांग, नाव सांग. फालुदा.
त्याच्या नाव काय घ्यायचं वरती टाक.
त्याच्यावर नाव काय घ्यायचं?
नाव काय? फालुदा.
नाव काय घ्यायचं?
इपितर, इपितर, इपितर भाऊ.
नाव सांग.
नाही नाही, सागर अण्णा राहू द्या.
नाही नाही, सागर अण्णा नाही.
नाही नाही
इपितर, इपितर अण्णा टाकून टाका, विषय संपला.
सागर, सागर, बस सागर.
नाही नाही, तेच नाही, दुसरं काहीतरी नाव टाकायचं.
तू सांग ना, क्लिअर आहे तो.
हा
तर हे सगळे पेट्यातले गँग आहे, इपितर गँग म्हटलं तर चालेल. आणि भाऊचा आता दणक्यात बार ओढून द्यायचं आहे, म्हणजे लग्न बिग्न नाही करायचं, बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. भाऊ कितीचा झाला?
28.
28.
फक्त काय नाही, 28चा झालाय बघ.
हा.
संपला विषय. पुरी बघायला चालू करा भाऊला.
आज 2-4 वर्ष स्कोप आहे होय.
आज 2-3 वर्ष स्कोप आहे, तो पण चालला जाईल.
तुम्ही काय आता, तो काय शांत बसला?
आणि हे आमचे
आणि हा अण्णा आहे,
आणि आपला
हे अण्णा आहे, लाडाने अण्णा म्हणतो आम्ही.
नवीन आहे सध्या, ते लाजतोय त्यामुळे
हा कटाळे आपला अण्णा,
त्यांचं तसं खरं नाव मयूर आरगडे,
हा.
प्रेमाने अण्णा म्हणतो.
आणि आपल्या आरगडे सरांचा भाऊ होते.
प्रेमाने आम्ही त्यांना अण्णा म्हणतो. आरगडे सरांचे भाऊ तेच ते MPSCचे शिक्षक.
हो, ते संपला विषय.
या आता इकडे बस.
मीच घेतो ते तिकडे.
तर मी एकटाच इथं ना अभ्यास करणारा विद्यार्थी आणि बाकी सगळे MPSCचे अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत टॉपमध्ये.
हा,
आणि आता आम्ही बैठक मारतो, म्हणजे बैठक म्हणजे त्याला नाही, बड्डेला केक घेऊन आता कापतो. विषय करतो आता.
आता तोच ठेवणार, तोच सगळं लावणार आणि तोच आहे.
हा, ते बघून घ्या तुम्ही, सगळा विषय तोच करतोय, त्याचा वाढदिवस आहे तोच.
बस
भाऊ कसं झालं माहिती का,
मला दम निघत नाही.
काय नंबर
मग रडत होता भाऊ लय की बाबा माझा केक कापा, माझा नाही का वाढदिवस सेलिब्रेशन करा. मग प्रदीप भाऊ म्हटले चला, मी आता रुसून बसून फुगून बसून.
नाही तर मी रुसून
खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय, असंच प्रेम असू द्या.
त्याच्या प्रतिक्रिया घ्या ना, त्यांच्या प्रतिक्रिया.
थोडा
तर तुमचे प्रतिकार कसं आहे बाबा आता?
खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय, असंच प्रेम असू द्या.
कोण करतं एवढं?
धन्यवाद. कोण करते एवढं?
कोण कर तेच ना.
डोळ्यात अश्रू आलेत माझे.
एक नंबर
तर बाबा असं म्हणजे त्यांना आनंद गगनात मावून आहे का मगात मावून आहे असं म्हणलं तर चालेल.
त्यालाच भेटून त्याला त्याला पेटवतोय आता, तोच पेटवणार
विषय संपला. तर आता भाऊचा थांबा, पेटवतोय भाऊ, थांबा आता. हा पेटवतोय म्हणजे स्वतःलाच पेटवून घेतोय, म्हणजे केकला.
स्वतः केक.
हा चालू करा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar Anna Devi. संपला विषय.
आता फक्त माझाच केक मला खायला नका बघ,
तर कसं आहे, हो हो हो, आईस्क्रीम दिले का?
जास्त होईल.
संपला विषय.
अण्णांनी मोठं दिलेलं आहे खायला.
खायला. चला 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 पुढे चला.
चालू.
केक काय लावायचं?
काय तुम्ही केक मग आपण कोणाला तरी देऊया.
हे लाडाचं लेकराचं घेऊन.
हो थांबा, फोटो काढा ना, फोटो. मोबाईल कोणाजवळ आहे?
ए, यांना मोबाईल
दुसरा आयफोन बी पण कोणाकडे आहे का?
नवीन मोबाईल आला इकडे.
आलाय का?
आपण द्यायच्या नादाचा फोटोच नाही काढले.
चलता है रे, इतना तो चलता है.
काय
घ्या, संपला विषय. आता फोटोग्राफी सरांकडे दिलेली आहे.
हे असं करू.
इकडं अंधार येतोय रे.
नाही नाही नको,
इथंच घ्यायचं याच्यामध्ये.
भारी आलाय.
थोडं सेल्फी काढ.
संपला विषय. येतो की मास्टर. तर आपले मास्टर सेल्फी काढतात. विषय संपला राहिला इथं. केक बिक कापून झाला. चांगला उद्या असं मागणं पण काढायला लावा एक त्यांना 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 फुल आपलं सगळ्याची गँग येऊ द्या की.
द्यायचं ना मग.
हा.
तर विषय संपलेला आहे. अशा पद्धतीने केक बिक कापून झालेला आहे आणि मास्टर एकटंच खाते मला त्यांना.
तुम्ही पण या खायला.
आणि आम्हाला काय खावं म्हणणार नाही.
आभाराचं भाषण करायचंय मला.
हा ठीक आहे. आता सरांचं भाषण होणार आहे, 2 मिनिटं मनोगत होणार आहे सरांचं.
या.
तर टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या.
काय काय टिश्यू पेपर घ्या.
तर सर आता मनोगत करतात, आपण मनोगत घेऊया सरांचं.
हे मनोगत सांग.
खाऊन टाका रे.
तुम्ही सगळे आले,
हां
वेळात वेळ दे.
शुभेच्छा दिल्या, आमच्या ऊर्जा वाढवली.
ओके.
कसली?
असंच कायम बरोबर राहा. मी पण तुमच्या बरोबर राहीन आणि भविष्यात असंच हसत खेळत जगू, पुढे जाऊ सगळे सोबत. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
माझे दोन शब्द सांग.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपला विषय. कडकमध्ये टाळ्या वाजवलेल्या आहेत सरांनी.
ते नवीन फ्रेंड अण्णा
आणि अण्णा तुमचं सहर्ष स्वागत आहे.
संगमनेरचं नेतृत्व आहे ते.
जमाना सहर्ष स्वागत आहे आपल्या इपित.
धन्यवाद. त्यांच्याशिवाय राजकारण हलत नाही.
थांबा ना, मला बोलत आहे का तुम्ही बोलताय? बोला. अरे काय चालू आहे काय?
नाही, द्या त्यांच्या बोलू द्या.
तुम्ही बोला. हा हा बोला बोला.
जरा बोला. हो, बोला बोला.
ज्याचा त्याचा मान द्यायला त्यालाच भेटला पाहिजे.
सगळ्याची ओळख करतो की.
टिश्यू घे.
तर हे आपले अण्णा आहेत जे रगडे त्यांचं आडनाव आहे. हे आपल्या इपितर ग्रुपमध्ये आता त्यांचं आगमन झालेलं आहे. तर <laughs> तुमचं पूर्ण नाव वगैरे सांगा आणि तुम्ही कुठून आहेत ते सांगा आम्हाला, म्हणजे कसं नाव नोंदणी करायला होते तर.
My name is Mayur Sanjay Argade.
Okay.
I'm from <clears throat> Taluka Sangamner.
Follow the Sangam.
Taluka Sangamner, district Ahmednagar.
अच्छा, तालुका संगमनेर. Okay, Ahilyanagar.
Ahilyanagar झालं.
Okay sir, लय कॉमेडी बाद माणूस आहे, त्याच्या काय विषय नाही.
काळा घातलं होय.
सर तुमच्याकडे येतो, तुमचं नाव सांगा ना सर.
सागर शरमानी जरी आम्ही दोघंही लंगोटे यार आहेत. आम्ही बालवाडीपासून ते आत्तापर्यंत,
हो
डोळे पडोळे.
हां, आत्तापर्यंत कमीत कमी वय वर्षे 25 वर्ष असं झाले असते आमच्या मैत्रीला. तेव्हापासून आम्ही सोबत आहे. अशी आमची सर्वात जुनी आणि पुराणी मैत्री आहे. एकमेव मित्र असा आहे की जो माझ्या बालवाडीपासून ते आजपर्यंत माझ्यासोबत आहे. असा मित्र भेटायला पण भाग्य लागतो.
ओके, संपला विषय. तर
मला इथं आणखी एक आठवलंय, ते सांगायचंय की मागच्या 5-6 दिवसापूर्वी शरदनी मला इंस्टाग्रामला अनफॉलो केलं होतं, ब्लॉक केलं होतं.
किस्सा सांगा. ओके.
पण आता आमचे संबंध पूर्ववत झाले. त्यांनी काल परत फॉलो केलंय आणि
हो.
बड्डे पुरत.
आता ते किती दिवस टिकणार आहे ते माहीत नाही मला, पण आमचं होतं असं असं कधी
बर्थडे पुरतं
कधी पण.
मध्ये होतं. परत आम्ही एकदम जवळचे मित्र असल्यामुळं
होतं. हा होतं असं असं. हे आमच्या प्रदीप सर डायरेक्टरची वेबसिरीज आहे, तुम्ही यूट्यूबला जाऊन पाहू शकता. होतं कधी कधी असं असं, छान वेबसिरीज आहे.
आणि परत एकदा खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय आणि असंच प्रेम असू द्या.
संपलं.
जय हिंद, जय
हां, <clears throat> Pradeep sir तुम्ही दोन शब्द बोला. हे डायरेक्टर नाहीत बरं का, हे बिझनेसमॅन आहेत, डायरेक्टर दुसरे आहेत.
हा, मी तर तुम्हाला माहित आहे कोण आहे, त्याने आपली नेहमी ओळख होतेच. हे आहेत सागर श्रीराम, त्यांच्या बड्डे निमित्त आम्ही आज इथं सगळं एकत्र आलो. मस्त पण केक कापला, पण तो माणूस म्हणला माझा केक मीच कापणार, संपला
संपला विषय.
मीच खाणार,
विषय, त्यालाच कापून दिला
तुम्हीच बोला आता.
आता माझ्याकडे फिरवतो डायरेक्टली. <laughs> तर कसा विषय, मला तर तुम्ही सगळे ओळखतात, कारण की तोंड माझं बघून बघून तुम्ही वैतागला असाल, तसा काही विषय नाही. पण आपला जो माणूस आहे सागर भाऊ, नेहमीप्रमाणेच आपली सागर भाऊची ओळख म्हणजे 2 महिन्यापूर्वी झाले, पण खतरनाकमध्ये ओळख मध्ये आमच्या दोघांची ओळख झाली.
नेहमीप्रमाणे.
आमची ओळख झाली ती प्रदीप सरांमुळं. प्रदीप सरांचे ते चांगले मित्र आहेत आणि
तो पाचवा केक आहे पण अजून एक व्हायचा
अत्यंत हुशार आणि होतकरू मुलगा आहे. आणि भाऊ इम्पोर्ट एक्सपोर्टचा धंदा करतो ना,
इम्पॉर्टन्स
बिझनेस बिझनेस.
बिझनेस करतो भाऊ. म्हणजे आता नवीन सुरुवात आहे, आमच्या भाऊला फुल सपोर्ट करा.
मध्ये मध्ये पाया मिळालं.
सागर ग्लोबल ग्लोबल ट्रेडर्सचे मालक आहेत ते.
म्हणजे तसं नाही बरं का, हां कसले
सागर ग्लोबल ट्रेडर्सचे प्रोप्रायटरशिप आहे.
Founder and CEO of Sagar Global.
मला एवढं काय कळलं नाही भाऊ, तर त्यात ऐकू गेले, त्यात काय विषय नाही. पण भाऊच्या बिझनेसला यश येऊ माझ्याकडून ही प्रार्थना आहे. आता तुम्ही सांगा कसा धंदा करता आपलं ते काय, कशाचा बिझनेस करता ते?
ते धंदा नाही, धंदा नसेल तर तो एक Sagar global trader CEO import export company आहे, त्यांचे ते CEO आहेत, फाउंडर वगैरे सगळेच.
Actually आपला
आणि लवकरच त्यांच्या 4-5 डील लवकरच एक्सपोर्ट होतात. तुम्हालाही करायचे असेल तर लवकरच संपर्क साधा सागर श्रीराम यांना. नंबर घ्या 9834060839.
संपला विषय. कडकमध्ये नंबर बिंबर दिलेला आहे आणि सागर भाऊ आपले आभार मानतात.
जय महाराष्ट्र, असंच प्रेम असू द्या.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आणि ऐका ना, त्यांची
करा कष्ट,
खाऊ आरोग्य
ओळख त्यांची ओळख
खाऊ गोष्ट भाऊ ना.
आपण पूर्ण विराम देऊ.
आणि आपलं ब्लॉगिंग वगैरे तसलं धंदा असतो आपला, फिरणं फिरणं. हे पितर पोरगा म्हणून आपण फेमस आहे यूट्यूबला.
धंदा
VISHNUMALI7991 जर टाकलं तरी पण यूट्यूबला येईल तुम्हाला, इंस्टाग्रामला येईल, फेसबुकला बी तीच ID मिळेल.
नक्की भेटेल.
त्याच्यामुळं काय विषय नाही. आणि आता आपण आता निघूया, कारण की सरला झोप लागलेलं आहे.
गॅलरी कुठे गेले?
नाही.
अभ्यास
गॅलरी बघ ना कुठे तुझी.
सरच्या मनात गुदगुल्या होत आहे. आणि
ए गॅलरी कुठे यायची?
कसं आहे?
अण्णा, उद्या आता इंस्टाग्रामला, युट्यूबला बघा आता तो व्हिडिओ.
युट्यूबला फुल.
युट्यूबला फुल व्हिडिओ.
इंस्टाग्रामला अजून बनवलं नाही, कारण की इंस्टाग्रामला जरा म्हणलं आता रील्स बिल्स जरा मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढा हिंदी गाण्यावर ओल्ड, जरा दणका उडून फेमस व्हावं म्हणलं.
आपला आपला पण चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, मयूर आरगडे.
अरे अरे बाबो.
ओके, मयूर आरगडे सर यांचं चॅनल आहे युट्यूबचं नाव सांगा.
मयूर आरगडे, चॅनलचं नावच मयूर आरगडे.
ओके, काय त्याच्यावर काय भाषण बिषण?
नाही, अशाच थोड्या सरांच्या वगैरे रील्स आहे आपल्या, थोड्याफार
ओके.
कोणत्या सरांच्या सांगा ना, तसं समजलं
फिरण्याच्या संदीप आरगडे सरांच्या थोड्याफार रील्स आहे, त्यांचे भाषणं आणि थोड्याफार मी जे फिरायला
जाऊ तुमच्या बर्थडेला काढू.
नाही नाही,
जातो
हो.
मला टाकायचा फोटो येडा येडा इथं.
त्याच्या शॉर्टमध्ये व्हिडिओ केलेला आहे. पहा, एवढं काय अजून अपडेट नाही आहे, पण टाकतोय जसं
नक्की पहा.
हो, टाकत राहायचं कंटिन्यू.
पाहिजे.
जसं की मी 2 दिवस आड, 3 दिवस आड टाकत असतो. तर आपला हा पण ब्लॉग बघा तुम्ही, मस्त झाला आहे, दणका उडून गेला आहे. कारण की भाऊ अत्यंत रडत होता, त्याच्यामुळं केकला फायनली आम्ही घेऊन आलो केक कापायला त्याला. शेवट.
शेवटपर्यंत असं वाटलं की कापणारच नाही.
हा हो, आणि भाऊ नग नग म्हणत होता, तरी पण आम्ही त्याला घेऊन आलो. चल बाबा चल, कशाला उगाच, लहान लहान मुलांची इच्छा पूर्ण करावी असे
नाही
आता FC party FC रोडला.
घरचीच मागणी. FC रोडला सरांची पार्टी आहे आणि मी आता थोडं रूमकडे जातो, कारण की आमच्या मावशीचा मुलगा आलेला आहे, त्याचे डॉक्युमेंट देऊन परत रिटर्न येतो आणि FCला जाऊ आणि जाता जाता फुल धिंगाणा करू.
मेरी.
ब्लॉगमध्ये जर तुम्हाला दाखवूनच, आणि जर भाऊन नाही नेलं तर मग ब्लॉग संपला, असा विषय संपून जातो.
तिकडं बघ.
ठीक आहे, थांबतो जरा इथं.
ए, फोटो फोटो फोटो.
शपथ, हे काय बघतोय? केक बड्डेवाल्याने घेतला आणि पैसे मात्र <laughs> संपला विषय. आणि मेन म्हणजे असं झालंय, आमचं पार्टीचं नियोजन कोणी टाकण्यात झालेलं आहे, FCचं कॅन्सल झालं आमचं.
जंगी जंगी पार्टी करू.
जंगी पार्टी करण्याचं नियोजन झालं आणि हां, आमचं पार्टीचं नियोजन कॅन्सल झालेलं आहे.
संडेला, संडेला.
आणि अशा पद्धतीने आता मी रूमकडे निघतोय. संपला विषय आपला ब्लॉग.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, आपला ब्लॉग बी इथं संपव. आणि आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करा, यूट्यूबला, फेसबुकला, सगळीकडे फॉलो करा. मी सगळ्याच्या आयडिया डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मेन्शन करतो. आणि आपल्या सगळ्यांचे पण हे जे आपले मित्रमंडळ आहे त्यांचे पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक करतो इन्स्टा बिन्स्टा ID. आणि मग आपण त्यांना फॉलो बिलो करा सगळ्यांनी. मग आपण नाही, म्हणजे तुम्ही फॉलो करा सगळ्यांनी, म्हणजे चांगले मित्र आहेत आपले.
अण्णा, बस.
त्याच्यामुळं माझा स्वभाव असा जरा रब भाषा असल्यामुळं जरा समजून घ्या.
चल, अभ्यास करायचा आहे आपल्याला, चल.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही काय सांगता सर?
मी काहीच नाही सांगणार. आमच्या मित्राला फक्त सहकार्य करा. भाऊ पुढे गेला पाहिजे आपला.
ओके.
महाराष्ट्रभर पोहोचला पाहिजे.
हां, धन्यवाद, धन्यवाद.
जगभर, जगभर.
तर जय हिंद, जय महाराष्ट्र.
चावी.
धन्यवाद.